देशातील सर्व सार्वत्रिक निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चा आणि ईव्हीएम विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बुधवारी दहा जानेवारीला धरणे आंदोलन करण्यात आले. ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवाच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर भारतीय निवडणूक आयोगाने येत्या लोकसभेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर न घेतल्यास ईव्हीएम मशीन फोडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. या आंदोलनात भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, ॲडव्होकेट प्रकाश लोंढे, राष्ट्रीय मूल निवासी कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब काळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी शेलार, आम आदमी पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र कर्डिले, छावा संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, किसान क्रांती मोर्चाचे दत्ता वामन, छगन भालेराव, रफिक पठाण, बाबासाहेब सय्यद आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम विरोधात संपूर्ण देशातील पाचशे सदुसष्ट जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली चार टप्प्यात आंदोलन होत आहे. या आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात शुक्रवारी पाच जानेवारीला सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम विरोधात राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आले. तर आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. चौदा जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा तर एकतीस जानेवारीला दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चाचे नियोजन करण्यात आले आहे. ईव्हीएमद्वारे मतांची चोरी होत असून निवडणूक आयोग देखील सत्ताधाऱ्यांना साथ देत आहे. या घोटाळ्यामुळे देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू असल्याचा आरोप यावेळी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केला. पारदर्शी आणि लोकशाही पद्धतीने निवडणुका होण्यासाठी ईव्हीएम मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी भारत मुक्ती मोर्चासह आंदोलनात उतरलेल्या ईव्हीएम विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनांच्या वतीने करण्यात आली.
निवडणूक आयोग चोर है, निवडणूक आयोग चोर है. ईव्हीएम मशीन हटाना होगा. हम सब हम सब आयोग चोर है, निवडणूक आयोग चोर है. धन्यवाद.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण दुसऱ्या चरणामध्ये धरणे आंदोलनाचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार. मित्रांनो, आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला या देशामध्ये सुप्रीम कोर्टाने ईव्हीएम मशीनच्या विरोधात एक निर्णय दिला आणि तो निर्णय देत असताना डॉक्टर सुब्रमण्यच्या सुब्रमण्यमच्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं का ह्या देशामध्ये फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन करायचे असतील, निवडणुकी घ्यायच्या असतील तर ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून त्या निवडणुका होऊ शकत नाही. आणि त्या निवडणुका जर फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट करायच्या असल्या तर त्यासाठी ईव्हीएम मशीनच्या बरोबर व्ही व्ही पॅटचा उपयोग केला गेला पाहिजे. आता व्ही व्ही पॅटचा दोन हजार चौदाला जेव्हा त्यांनी व्ही व्ही पॅटचा उपयोग करायला पाहिजे होता तो शंभर टक्के उपयोग करायला पाहिजे होता, परंतु शंभर टक्के उपयोग न करता नागालँड, मिझोरम आणि त्रिपुरा या दोन तीन राज्यामध्ये त्यांनी प्रायोगिक तत्वावर त्या व्ही व्ही पॅटचा उपयोग केला, परंतु त्या व्ही व्ही पॅटचा उपयोग संपूर्ण देशामध्ये व्हायला पाहिजे होता. आणि दुसरा टप्पा असा आहे, जे लोक मतदान करतात, जे मतदार मतदान करतात, ते मतदान ते शंभर टक्के मोजलं गेलं पाहिजे, त्याची काउंटिंग झाली पाहिजे, त्याची गिनती झाली पाहिजे. परंतु निवडणूक आयोगाच्या बदमाशीमुळं कुठल्याही प्रकारची त्या काउंटिंग होत नाही.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.